नमस्कार, मी ज्योती फणसे. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा आपल्याला बुलेटिनमध्ये आढावा घ्यायचा आहे. मात्र सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे कडाक्याच्या थंडीत गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन सुरू आहे. पुनर्वसनाच्या मागणीसाठी प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन काल मध्यरात्रीपासून हे आंदोलन सुरू आहे. प्रकल्पग्रस्त नागपूर जिल्ह्यातील टेकेपार गावातल्या गोसीखुर्दच्या पाण्यात ठिय्या देऊन आंदोलन करतायत. पुनर्वसन झालेल्या टेकेपारमध्येच अन्य गावांचं पुनर्वसन करण्यात आलं. जवळपास शंभरहून अधिक आंदोलकांचं हे आंदोलन सध्या सुरू आहे. अतिशय कडाक्याच्या थंडीत हे ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि पाण्यात हे आंदोलन सुरू आहे. शंभर पेक्षा जास्त आंदोलनकर्त्यांचा या आंदोलनात सहभागी झालेत ते आणि काल मध्यरात्रीपासून हे आंदोलन सुरू आहे. गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांचं हे आंदोलन सुरू आहे. शंभरहून जास्त आंदोलनकर्ते या आंदोलनात सहभागी आहेत. गजानन उमाटे आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, अधिक माहिती जाणून घेऊयात. गजानन, काय सांगाल, काय अधिक माहिती आहे?
गोसेखुर्द हा राष्ट्रीय प्रकल्प आहे, परंतु त्या प्रकल्पग्रस्तांचे अजूनही प्रश्न सुटलेले नाही. आज नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील टेकेपार या गावकऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. मध्यरात्रीपासून कडाक्याच्या थंडीत त्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि गोसेखुर्दच्या पाण्यात जाऊन त्यांनी ठिय्या दिलेला आहे. एकच मागणी आहे की त्यांच्या गावाचं जे नीट पुनर्वसन झालेलं नाही ते पुनर्वसन नीट व्हावं. या मागणीसाठी आपल्याला माहित असेल काही दिवसापूर्वी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात नागपुरात मोठं आंदोलन झालं होतं. आमदार निवासावर त्यांनी कब्जा केला होता. त्यानंतरचं हे गावकऱ्यांचं मोठं आंदोलन आहे. संपूर्ण गावकरी मध्यरात्रीपासून त्या गोसेखुर्दचं जे पाणी आहे, बॅक वॉटर आहे, त्या पाण्यामध्ये जाऊन बसलेले आहे आणि कडाक्याच्या थंडीमध्ये त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. काल महसूल प्रशासनानं त्यांची भेट घेतली, परंतु मागण्या मान्य झालेल्या नाही, त्यामुळे हे आंदोलन आजही सुरू आहे.
हम्म गजानन, मात्र यानंतर काय भूमिका असणार आहे, पुढे काय पाऊल उचलणार आहे?
आंदोलक जे आहेत ते आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. तोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही. आणि आत्ताच विदर्भातलं टेम्परेचर अत्यंत कमी आहे. त्या इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये आपण जर हे दृश्य बघितली तर या थंडीमध्ये सगळे आंदोलक जे आहेत ते त्या गोसेखुर्द धरणाच्या पाण्यामध्ये काटा टाकून तिथे ठिय्या आंदोलन करतायत.
हम्म
प्रशासनाला अजूनही जाग आलेली नाही असं म्हणायला हरकत नाही, कारण की रात्रभर या गावकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. त्यात लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहे आणि या सगळ्या आंदोलनात अजूनही दखल जी आहे ती घेतलेली नाही, मागण्या मान्य झालेली नाही.
हम्म बर
गोसेखुर्दचा जो संपूर्ण प्रकल्प आहे तो राष्ट्रीय प्रकल्प आहे, परंतु त्याचे पुनर्वसनाचे प्रश्न गेल्या अठरा वर्षात अजूनही सुटले नाही.
बर
अनेक गावकऱ्यांना अजूनही व्यवस्थित पुनर्वसन झालेलं नाही, विजेची सोय नाही. आता गोसेखुर्दच्या पाण्याची लेवल वाढवल्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे त्या शाळा आणि अंगणवाड्या किंवा बेसिक ज्या सुविधा आहेत, वीज आहे ते बंद करण्यात आली.
हम्म
एकूणच अशा अनेक समस्या आहे आणि त्यामुळे गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त संतापलेले आहे आणि वेळोवेळी आंदोलन करत आहे. अनेक आंदोलनं आतापर्यंत गोसीखुर्दच्या प्रकल्पग्रस्तांनी केली आणि हे एक मोठं आंदोलन म्हणता येईल आपल्याला. इतक्या कडाक्याच्या थंडीत ते सगळे लोक गोसीखुर्दच्या पाण्यामध्ये आंदोलन करतायत, ठिय्या दिलेला आहे आणि या आंदोलनात सगळे लोक सहभागी आहेत.
हम्म
याच्या पूर्वी सुद्धा आंदोलनं झाली, प्रशासनानं आश्वासन दिले होते, एक कमिटी सुद्धा नेमण्यात आली होती, परंतु त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही आणि पुनर्वसन होत नाही. आधीच्या सरकारमध्येही भोंगळ कारभार होता, त्यामुळे प्रशासन या लोकांचं प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन नीट होऊ शकलं नाही.
हम्म
मोठा भ्रष्टाचार झाला, यामध्ये त्याचे केसेस सुरू आहेत. आणि आता जर आपण बघितलं तर आता पण तो प्रश्न प्रकल्पग्रस्तांची सुटताना दिसत नाही.
हम्म
त्यामुळे हे प्रकल्पग्रस्त, कारण की त्यांची वर्ष वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या पोट भरणारी शेतजमीन या प्रकल्पामध्ये गेली, तर त्यांचा हक्क आहे योग्य पुनर्वसनाचं, परंतु ते पुनर्वसन योग्य झालेलं नाही.
हो
त्यामुळे या प्रकारच्या लोकांनी, टेकेपारच्या लोकांनी आपलं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
गजानन, मात्र अतिशय मोठं असं आंदोलन आहे. कडाक्याच्या थंडीत आंदोलन करते जे आहेत, शंभरहून जास्त आंदोलक करते आहेत. साधारणतः किती जण आहेत आणि यात नेमका किती जणांचा सहभाग आहे?
टेकेपार गावातील शंभर पेक्षा जास्त लोक या आंदोलनात सहभागी आहे आणि आपण जे व्हिज्युअल्स बघतोय त्या गावात तरुणांची मोठी संख्या आहे आणि प्रहारचे कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
हम्म हो
त्यांच्या नेतृत्वातच हे आंदोलन सुरू आहे आणि सुओमोटो आहे. अनेक वेळा यांनी प्रशासनाला अर्ज दिला, आपल्या मागण्या मान्य करा, परंतु मागण्या मान्य झालेल्या नाही. त्यामुळे आता शेवटची स्टेज म्हणून त्यांनी वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि महिलांचा समावेश आहे या आंदोलनात आणि या कडाक्याच्या थंडीत त्या गोसीखुर्दच्या पाण्यामध्ये या आंदोलनात सहभागी झालेले आहे. आता तरी प्रशासनाला जाग यावं, कारण की जे सिंचन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या चुकीमुळे बऱ्याचदा हे पुनर्वसन रखडलेलं आहे. त्यात महसूल विभागाचे
नक्कीच नक्कीच धन्यवाद गजानन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अतिशय मोठं असं आंदोलन गोसीखुर्द प्रकल्पाच्या पाण्यात सुरू आहे आणि शंभरहून जास्त कर्ते यात सहभागी झालेले आहेत. अतिशय कडाक्याची अशी थंडी आहे आणि त्या थंडीत हे आंदोलन सुरू आहे. काल मध्यरात्रीपासून आंदोलनाला सुरुवात झाली आहे. टेकेपार गावातील प्रकल्पग्रस्तांचं हे आंदोलन सुरू आहे.